बोदवड तालुक्यातील येवती शिवार येथील शेतातून शेतकऱ्याच्या विहिरीतील 20,000 रुपये किमतीची पाण्याची मोटर आणि केबल वायर 5,000 रुपये किमतीची चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. याबाबत गुरुवारी बोदवड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोदवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कामिनीबाई सुदाम पाटील, वय वर्ष 62, ह्या येवती, तालुका बोदवड येथे आपल्या परिवारासह वास्तव्याला आहे. शेतीचे काम करून ते आपला उदरनिर्वाह करतात. त्यांचे येवती शिवारात गट नंबर 240 येथे शेत आहे. या शेतात विहीर असून शेतातील पिकांना पाणी देण्यासाठी विहिरीवर मेगा कंपनीची 3 HPची मोटर बसवली आहे. 17 ते 18 एप्रिलच्या दरम्यान मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी 20,000 रुपये किमतीची पाण्याची मोटार आणि 5,000 रुपयाची वायर चोरून नेल्याचा प्रकार लक्षात आल्यानंतर शेतकरी कामिनीबाई पाटील यांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र पाण्याची मोटार संदर्भात कोणती माहिती मिळाली नाही. अखेर गुरुवारी बोदवड पोलीस ठाण्यात धाव घेऊन त्यांनी तक्रार दिली आहे. तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात बोदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ हे करत आहे. Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.